नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर किंवा यूट्यूब चॅनल बरेच असे आहेत की दुग्धव्यावसाय कसा फायद्याचा आहे हे सांगणारे बरेच चॅनल आहेत. छोट्या छोट्या किंवा जे पशुपालन HF गाई करतात त्यांच्या मुलाखती घेतात आणि नवीन दुग्धव्यवसाय करणाऱ्या जे पशुपालक आहेत त्यांना प्रोत्साहन देतात. ही एक एकदम चांगली गोष्ट आहे. पण मित्रांनो, डेअरी फार्मिंग किंवा दुधाचा व्यवसाय करणे वाटते तेवढे सोपे नाही. आता तुम्ही म्हणाल की सर हे काय सांगताय की वाटते तेवढे सोपे नाही, तर आम्हाला काय तुम्ही डिमोटिवेट करण्याचा तुमचा विचार आहे? तर तसं काय नाही मित्रांनो. ह्या व्हिडिओचं मला तुम्हाला सत्य आणि वास्तववादी खरी माहिती सांगायची आहे. आता तुम्ही बघता की एखाद्या चॅनलवर एखाद्या पशुपालकाची मुलाखत घेतलेली असणे आणि तो पशुपालक सांगतो की मी 5 गाई घेतल्या आणि त्यापासून मला महिन्याला 80,000 90,000 पगार चालू झाला. म्हणजे त्याच्या 5 गाईपासून महिन्याला त्याला 80,000 90,000 उत्पन्न चालू झाले. अशी माहिती किंवा मुलाखती तुम्हाला बऱ्याच चॅनलवर बघायला मिळतात. मी काय कुठल्या चॅनलवर टीका करत नाही किंवा त्यांना दोषी ठरवत नाही, पण माझा सांगण्याचा एकच उद्देश आहे की जी रिॲलिटी परिस्थिती आहे त्यावर कोणच बोलत नाही. म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये दुग्धव्यावसाय का तोट्यात जातो ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आता कोणताही व्यवसाय असो किंवा क्षेत्र असो, कोणताही व्यवसाय किंवा कुठलेही क्षेत्र असो, त्यामध्ये सक्सेस हे लगेच येत नसते. त्यासाठी वेळ द्यावा लागतो आणि व्यवसाय सुरू केल्यावर तो फायद्यात आहे का हे आपल्याला काही वर्ष गेल्यानंतर कळत असते. लगेच व्यवसाय सुरू केला आणि फायदा झाला असे होत नसते. मग दुग्ध व्यवसायसुद्धा असाच आहे. हा व्यवसाय फायद्यात आहे का तोट्यात आहे हे समजायला वेळ लागतो मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, सध्या तुम्ही बघितले असतीलच की सोशल मीडियावर बरेच अशा मुलाखती आहेत की मी पहिले मजुरी करायचो, मी पहिले ड्रायव्हिंग करायचो आणि आता मी गाई घेतल्या आणि आता मला 1 लाख रुपये पगार पडत आहे. अशा मुलाखती दररोज बघून तुम्ही काय ठरवता की आता मी गाईच घेणार. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की त्या मुलाखतीमध्ये तुम्ही फक्त फायदा सांगितलेला ऐकता, त्याच्या सुरुवातीला किती तोटा झाला किंवा त्यांनी वेळ किती दिला, त्यांनी किती कष्ट घेतले याकडे आपण लक्ष देत नाही.
मित्रांनो, तुम्ही घेतलेली गाय केव्हा फायद्यात येते? जेव्हा तिचे तिसरे लॅक्टेशन चालू होते, म्हणजे ज्यावेळेस त्या गाईची कालवड आपल्याला दूध देते त्यावेळेस आपण समजायचे की ती गाय आपल्याला फायदा द्यायला सुरुवात केली आहे. आणि नवीन पशुपालक काय आपला दुग्धव्यवसाय सुरू करताना अजून एक चूक करतात की या व्यवसायाचा अभ्यास न करताच जनावरे खरेदी करतात. मित्रांनो, तुम्हाला खरंच जनावराची जर आवड असेल, या दुग्ध व्यवसायाची खरंच आवड असेल तरच हा व्यवसाय करावा, अन्यथा करू नये. दुसऱ्याचा गोठा बघून त्यामधून त्याचे उत्पन्न बघून या व्यवसायात येणे त्यांच्यासाठी तोट्याचे ठरू शकते. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय सुरू करत असताना एका जनावरापासून सुरुवात करावी. तुम्ही म्हणाल की एका गाईपासून एक गाय सांभाळून कसे परवडेल? मित्रांनो, या एका जनावरावर म्हणजे एका गाईवर तुम्ही तुमचे ध्येय जे असते ते गाठू शकता. तर ते कसे? या एका गाईवर किंवा एका जनावरावर तुमचा पूर्ण अभ्यास होतो. मित्रांनो, ट्रेनिंग घेऊन बरेच आता ट्रेनिंग सेंटर चालू आहेत. ट्रेनिंग घेऊन किंवा व्हिडिओ बघून तुम्हाला अनुभव येत नसतात. त्यासाठी स्वतः प्रॅक्टिकली गाय सांभाळूनच तुमचा चांगला अभ्यास होणार असतो. म्हणून सुरुवात कमी गायींपासून करा आणि त्यामध्ये हळूहळू इम्प्रूव्हमेंट करत चला. पशुपालक मित्रांनो, सध्या दुग्ध व्यवसायात इम्पोर्टेड गाईचा ट्रेंड चालू आहे. प्रत्येक डेअरी उद्योजक, डेअरी फार्मर काय करतो की इम्पोर्टेड शेमींची किंवा गाईची चर्चा करतात. पण मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर या व्यवसायात नवीन असाल, म्हणजे तुम्हाला गाय म्हणजे काय माहीत नसेल किंवा गाईला चारा किती लागतो, गाई सांभाळायची कशी हे जर माहीत नसेल तर तुम्ही कमी किमतीची साधी HF गाई घेऊन व्यवसायाला सुरुवात करावी. हां, समजा तुमच्याकडे जर या अगोदर साध्या गायी असतील क्रॉसमधील, त्या जर तुम्ही सांभाळल्या असतील तर तुम्ही एकदम प्युअर HF ब्रीडची गाय घेतली तरी चालते. आता काय नवीन जी पशुपालक आहेत ना, जे व्यवसाय दुग्ध व्यवसाय करण्याचा विचार करत आहेत, ते अशा मुलाखती बघतात आणि त्यांच्या डोक्यात काय असते की 30 लिटरची गाय आपण 5 गायी खरेदी करायच्या आणि एका दिवसाला त्या गायींचं 150 लिटर दूध होते आणि ते 150 लिटर दुधाचं आजच्या दराप्रमाणे पैसे, मग एवढा पगार आपल्याला पडतो, हे त्यांच्या डोक्यात बसलेलं असते. मग यामागे बरेच गोष्टी असतात मित्रांनो. त्यामध्ये शेडचा खर्च असतो, वैरण व्यवस्थापन असते, खुराकाचा खर्च असतो, बाकीचे मॅनेजमेंट असते. म्हणून मित्रांनो, इतर शेडवर वगैरे खर्च करण्यापेक्षा एक गाय घेऊन अनुभव घ्या आणि मग तुम्हाला चांगली माहिती झाल्यावर गाई वाढवल्या तरी चालतं. जास्त पैसे घालून तुम्ही इम्पोर्टेड गाई घेऊन नुकसान करून घेण्यापेक्षा एका गाईपासून कमी उत्पन्न पण नुकसान तर होणार नाही, उलट अनुभव चांगला येईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याजवळ जर एक समजा दिवसाला 15 लिटर दूध देणारी गाय असेल तर त्या गाईला चांगल्या सेमेन भरून 20 लिटर दूध देणारी, तिच्यापासून मिळणारी कालवड तुम्ही तयार करा. ही 20 लिटर दूध देणारी कालवड ही तुमची जास्त पैसे देऊन आणलेली 30 लिटरच्या गाईपेक्षा नक्कीच जास्त तुम्हाला फायदा देणार आहे. मी या क्षेत्रामध्ये मित्रांनो जवळजवळ 14 ते 15 वर्ष झालं आहे आणि मी डायरेक्ट तुम्हाला खरं सांगतो तर अनेक लोक या व्यवसायात आले आणि 2 वर्षात गोटा बंद केला. कारण आता माझ्यासमोरच बऱ्याच घटना घडलेल्या आहेत मित्रांनो. तर त्यांना काय यांचा गोटा बंद पडला तर त्यांना लगेच फायदा पाहिजे होता तर, आणि तो पण पूर्ण माहिती या व्यवसायाची न घेताच त्यांनी पैसे इन्व्हेस्टमेंट केले व सर्व बंद करून बसले. म्हणून मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये एखाद्याचे गाईचे उत्पन्न बघून जर हा व्यवसाय तुम्ही करत असाल तर स्पष्ट सांगतो की या व्यवसायात तुम्ही येऊ नका. मित्रांनो, हा व्यवसाय काटकसरीने करायचा व्यवसाय आहे. या व्यवसायात दमच धरावा लागतो, दम धरला तरच आपण हे करतो. आता तुम्ही जे मोठे फार्मवाले, मोठे जे डेअरी फार्म आहेत त्यांच्या गाईच्या किमती भले मोठे सांगतात ते, आणि ते बघून तुम्ही पण म्हणता की यामध्ये किती फायदा आहे. पण मित्रांनो, त्यांना जो आता मोठा फायदा होत आहे किंवा त्यांच्या ज्या मोठ्या किमतीने गाई सेल होत त्यामागे त्यांची कितीतरी वर्षाची मेहनत असते. त्यांनी बऱ्याच गोष्टी नुकसानीतही केलेल्या असतात, त्या गोष्टी आपण बघत नाही. आणि या व्यवसायात सुरुवातीला दम हा धरावा लागतो. लगेच जर आपण मोठा व्यवसाय करायचं म्हटले तर ते अनुभवाशिवाय होत नाही. बरेच पशुपालक विचारतात की सर, 2 गाईपासून किती फायदा होतो, 5 गाईपासून किती फायदा होतो? तर त्यांना मी हेच सांगतो की यामध्ये सुरुवातीला फायदा बघायचा नसतो, फक्त या व्यवसायात टिकून राहावे लागते, नंतर ॲटोमॅटिक आपला फायदा होत असतो. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायात उतरत असताना कामगार ठेवून दुग्ध व्यवसायाला सुरुवात करणे कधीही नुकसानकारकच ठरते. तसेच तुमच्याकडे किती बी पैसा असेल तरी पण सुरुवात करताना शेडवर जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही.
आणि तुम्ही दुग्धव्यवसाय सुरुवात करताना लोन घेऊन जास्त किमतीच्या गाई किंवा म्हशी घेऊन व्यवसाय करणार असाल तर तुम्ही हमखास नुकसानीत जाणार. मित्रांनो, व्यवसायाला सुरुवात करताना कमी पैशाने आणि कमी गायीने करा. तुम्हाला त्यामधील अनुभव आल्यानंतर तुम्ही लोन केले तरी चालते, कारण त्यावेळेस या व्यवसायाचं तुम्ही जुने झालेले असतात, तुम्हाला चांगला अभ्यास झालेला असतो. नाहीतर बँक आता सध्या लोन देत आहे म्हणून हा व्यवसाय करू नका. आवड व एक चांगले ध्येय डोळ्यासमोर ठेवून हा व्यवसाय करा, तुम्हाला 100% यश येणार हे लक्षात ठेवा. पशुपालक मित्रांनो, आता तुम्हाला वाटेल की या व्हिडिओमुळे आम्ही डिमोटिवेट झाल्यासारखे झाले आहोत, तर तसे नाही मित्रांनो. आपल्या चॅनलवर म्हणजे आपल्या चॅनलचं नावच आहे की पशुपालक माझा मित्र, म्हणून एका जिवलग खरा जो जिवलग मित्र असतो, जसा तो आपल्याला सल्ला देतो, खरा सल्ला, आणि जिवलग मित्र काय असतो की खोट्याला खोटे आणि खऱ्याला खरं, तसाच सल्ला या चॅनलमार्फत मी प्रत्येक व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत असतो. मी काय माझ्या चॅनलवर नुसतं यशोगाथा किंवा नवीन पशुपालकाची दिशाभूल करत नसतो, कारण त्यांना त्यांच्या जे पुढचं भविष्य असते ते आपल्या व्हिडिओमार्फत जर चुकीची जर माहिती गेली तर पुढची दिशा त्यांना कळत नाही आणि ते भरकटतात. त्यामुळे मी माझ्या चॅनलवर फक्त माहिती व नॉलेज व अनुभवलेले उपाय सांगत असतो. म्हणून तुम्हाला विनंती करतो की पशुपालक माझा मित्र या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक तर जरूर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.